अरे वा, आलात तुम्ही. मग उद्या होळी आहे, कलर वगैरे आणले की नाही?
अरे माहित आहे मला, उद्या होळी आहे. हे बघ गुलाबी कलर, हा बघ पर्पल कलर, हा बघ हा कुठला आहे पोपटी कलर. अरे नाही नाही, हा तर पिवळा कलर आहे. अरे खूप मजा येणार. अरे ये ये मजा येणार उद्या. या चल चल मग आता जेवायला वाढ लवकर. उद्या मला होळी खेळायची आहे, होळी. सकाळी लवकर उठायला लागेल. तू असं कर, लवकर जेवायला दे फटाफट.
ते रेडीच आहे. चला आपण लवकर लवकर जेवूया फटाफट आता आणि मग झोपूया.
मस्त अलाराम लावून झोपतो मस्त. 7 वाजता मस्त उठतो.
No, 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 no.
वहिनी वहिनी कुठं चाललात? वहिनी या या या, तुमच्यासाठी गुलाबी गुलाबी कलर आणलाय. या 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 वहिनी या. अरे कुठे चाललात? कलर लावायचा. या या या, होली आहे होली, हॅपी होली.
I come in, my girl about a 10. I should fuck her in
वा मस्त रे, अलाराम मस्त आहे. अरे वा, अरे पिवळे आहे ना. अरे वा, आज तर मस्त होळी खेळणार. चला चला होळी खेळायला मस्त. होली के दिन मजा आएगी, होली आएगी, होली के दिन आएगी, होली के दिन मजा आएगी. आहा आहा आ मजा आएगी अभी. हाँ होली खेलेंगे होली. वाह झिंकी चिक्की झिंकी चिक होली, ये होली होली होली, मजा आएगा होली खेलने, मजा आएगा. अरे लय मजा येणार होळी खेळायला. चला आ चला होळी खेळायला मजा ये, होळी खेळायला मजा. आता पिंक कलर, मस्त पिंक कलर लावायचा. ये मजा येणार मजा.
काय कुठे चालले?
माहित नाही का तुला, आज होळी आहे होळी. घेऊन चाललोय पिंक कलर. मस्त मजा आहे ना होळीला.
अच्छा, शेजारच्या वहिनी बरोबर होळी खेळायला चालले का? बायको बरोबर होळी खेळणार नाही?
काय?
अगं, अशी काय बोलते तू? अरे, मी मित्रांबरोबर चाललोय होळी खेळायला.
मित्रांबरोबर होळी खेळायला चाललंय असं काय? ते पण गुलाबी कलर घेऊन. थांबा, तुम्हाला काय तर दाखवायचं आहे मला. एक मिनिट थांबा.
वहिनी, या या या, तुमच्यासाठी गुलाबी कलर आणलाय. या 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 वहिनी या, स्पेशल आणलाय. होली खेलेंगे. अरे नाही.
आता तुला मी होळी खेळवणार. तुला लाल, पिवळा, काळा, हिरवा सगळा कलर मी तुला लावेल आता. चल.
अरे नाही.
चल चल.
नाही.
हे लाल कलर.
अरे बस झाला, बस झाला.
हे घे, हे घे, गुलाबी कलर घे.
आ, आई, अरे बस, अरे बस.
कलर. हे हिरवी, हिरवी, हिरवी. शेजारी बरोबर होळी खेळायचंय.
अरे बापरे.
हा, शेजारी बरोबर होळी खेळायचं तुला.
वाचव.
स्वप्न बघतो काय?
नाही नाही.
हा.
नाही नाही. होळी तुम्ही बायको बरोबरच खेळा, नाही तर आमच्यासारखी परिस्थिती होईल, आमच्यासारखी परिस्थिती होईल तुमची. बरोबर हॅपी होळी, हॅपी होळी.